काय होईल तिघांमध्ये?
आबा काँग्रेसचे कट्टर आहेत.
प्रत्येक घराघरात पोहोचणारा माणूस आहे.
आबा बागुल 100% निवडून येणार.
आणि जे 15 वर्ष होते ते कुठे गेले?
100% मारणार चौकात.
बर.
निवडून द्यायचंच आहे तिला.
आव्हान जरी असलं तरी आबा त्याला तरुण येतील.
आबांना निवडून द्यायचे.
भारतातली पहिली ई-लर्निंग स्कूल आहे.
टँकर मुक्त अजून पुणे शहर नाही झाले.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे 4 दिवस उरलेले आहेत. उमेदवारांकडून जोरदार प्रचार केला जातोय, मात्र दुसरीकडे मतदारांच्या मनात नेमकं काय आहे हे देखील तितकंच महत्वाचं आहे. मी सध्या आहे पर्वती विधानसभा मतदारसंघात. इथं भाजपकडून पुन्हा एकदा Madhuri Misal या मैदानात आहेत, तर दुसरीकडे काँग्रेसकडून उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही राहिलेले, मात्र काँग्रेसने डावलल्यानंतर थेट अपक्ष म्हणून मैदानात उतरलेले आबा बागुल हे या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवत आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या Ashwini Kadam या देखील पर्वतीतून मैदानात आहेत. एका बाजूला भाजपच्या Madhuri Misal, दुसरीकडे Ashwini Kadam आणि तिसऱ्या बाजूला अपक्ष आबा बागुल असा तिरंगी सामना पर्वतीमध्ये पाहायला मिळतोय. नेमकं मतदारांच्या मनामध्ये काय चाललंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्र, कुठे राहिला काय?
सहकारनगर.
पर्वती मतदारसंघाची विधानसभा चालू आहे निवडणूक, कोण कोण आहेत उमेदवार?
आबा बागुल आणि Madhuri Misal, Ashwini Kadam.
बरं, काय होईल तिघात?
आबा बागुल 100% निवडून येणार.
एवढं फास्ट बोलला कसं काय?
100% खात्री आहे आम्हाला त्याची.
काय विषय एवढा?
30 वर्षात आबांनी सलग 6 वेळा आबा नगरसेवक आहेत. अश्विनी कदम फक्त 3 वेळा नगरसेवक होती आणि पुणे महानगरपालिकेत ज्येष्ठ नगरसेवक म्हणून बघितलं जातं म्हणजे आबा बागुलांना. त्यांची सहकारनगरमध्ये शाळा आहे ई-लर्निंग, भारतातली पहिली ई-लर्निंग स्कूल आहे. सुप्रिया सुळेंनी पण बऱ्याच वेळा नाव म्हणजे आबांचं कौतुक केलंय, बऱ्याच नेत्यांनी कौतुक केलंय.
नेत्यांनी सगळ्यांनी कौतुक केलं पण उमेदवारी दिली नाही, कसं काय?
ते त्यांचं राजकारण आता शेवटपर्यंत साहेब म्हणले देतो देतो, त्यांना जागा सोडायची नव्हती, मुद्दाम त्यांनी असं केलं कारण परत पुढच्या वेळेस त्यांना जागा राष्ट्रवादीला राखून ठेवायची होती, त्यामुळे त्यांनी असं केलं, मुद्दाम सोडले नाही.
काय होईल?
आबा बागुल 100% येणार. पैशाच्या पुढे सगळं काही चालत नसतं. आबा बागुल जनतेमध्ये खूप प्रसिद्ध आहे, जनतेत जाऊन काम करतात. तुम्ही कधी पण कुठं पण जावा पर्वतीमध्ये, लोकांना विचारा, तुम्हाला कळेल की आबांचं किती नाव आहे.
हो.
निवडणूक चालू आहे, कोण कोण उमेदवार आहेत काय माहिती आहे का?
हो आहे ना, अश्विनीताई कदम आहेत, माधुरीताई मिसाळ आहेत, अजून एवढं माहिती.
काय वाटतं, कोणाचं काम चांगलं आहे, कसं काय?
आता आमच्या भागात तर माधुरीताई मिसाळांचं काम आहेच आहे. म्हणजे काही झालं तरी त्या येतात, आम्हाला सपोर्ट करतात, मदत करतात. कुठलं काही प्रॉब्लेम असेल तरी पटकन सॉल्व्ह करतात त्या. त्यामुळे काही अडत नाही आमच्या इथं. त्यांचा पूर्णपणे सपोर्ट आहे आम्हाला.
अच्छा, 3 वेळा आमदार होते, चौकार मारतील?
हो, 100%. 100% मारणार चौकात.
बर.
काय मतदारसंघातले अजून काय काम आहेत ते व्हायला पाहिजे असं वाटतं?
आता आमच्या इथं कसं आहे, मुख्य म्हणजे कॅमेऱ्याचं वगैरे बसवायचे, हे मंदिर बांधून घ्यायचंय, मुलांसाठी अंगणवाडी करायची आहे आणि अजून थोडेफार मागच्या नाल्याची वगैरे कामं आहेत ती करून घ्यायची आहेत.
निवडणूक चालू आहे, कधी आहे मतदान वगैरे माहिती आहे?
20 तारखेला.
बरं, पर्वतीत कोण कोण उमेदवार आहेत काय?
आबा बागुल, Ashwini Kadam, Madhuri Misal.
हां, बरं, काय वाटतंय तिघांमध्ये कसे होईल लढत?
Aba bagul येणार.
कसं काय?
काम चांगलं आहे त्यांचं.
काय कामं केलीत असं म्हणजे?
ई-लर्निंग स्कूल काढली आहे, परत नाला गार्डन काढलं आहे, बरेच काय कामं केले त्यांनी.
बरं, आता त्यांना पक्षाने उमेदवारी दिली नाही म्हणून ते अपक्ष उभारलेत, काय वाटतंय याच्यावर?
पक्षाने उमेदवारी त्यांना द्यायला पाहिजे होती. ही खूप मोठी चूक केली पक्षाने.
हां.
काही करून तो पर्वती विभाग, पर्वती हा जो आहे मतदारसंघ, तो काँग्रेसने आपल्याकडे घ्यायला पाहिजे होता. ही खूप मोठी चूक केली काँग्रेसने.
बरं, आता काय वाटतं अपक्ष म्हणून लढत असताना होईल विजय वगैरे?
हो, विजय होणार.
बरं, मतदारसंघात काय असे काम आहेत की जे मार्गी लागणं गरजेचं असं वाटतं तुम्हाला?
बरीच कामं आहेत तशी. काही ठिकाणी रोडची खराबी आहेत, काही ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा दुसरे काय मोठे प्रॉब्लेम आहेत. परत काही ठिकाणी रोड जाम होतात. असे कामं आहेत बरेचसे व्हायला पाहिजेत आणि ते करणार.
व्हायला पाहिजे. दादा, कुठे आहे राहायला?
सहकारनगर 1, तळजाई माता वसाहत.
पर्वती मतदारसंघात कोण कोण आहेत उमेदवार इथं काय?
पर्वती मतदारसंघ. आबा बागुल, Ashwini Kadam, Madhuri Misal हे तीनच महत्त्वाचे आहेत.
हां. हां, बरं, काय होईल तिघांमध्ये?
आबा.
कसं काय?
60 वर्षाचा माणूस जर यंग पोरांसाठी लढतो, विकासासाठी लढतो, आणि जे 15 वर्ष होते ते कुठे गेले?
हां.
बरोबर ना? पण मागच्या वेळेस जे पडले राष्ट्रवादीला दिलं ना 15 वर्ष मतदारसंघ, मग कुठं आहे तो? का नाही आला निघून? आला का? नाही आला.
बरं.
मग आता काय अडचण आहे आबांना द्यायला?
नाही, पण आबांना तर उमेदवारी मागत होते, उमेदवारी भेटली नाही काँग्रेसमधनं, मग कसं आता? अपक्ष म्हणून?
मग अपक्ष हिरा जोरात चालणार अपक्षाचा.
हां, होय.
हो.
काय अशी कामं आहेत की ज्यामुळे लोक निवडून देतील असं वाटतं?
पहिली गोष्ट म्हणजे आबांनी कलाकारांसाठी व्यासपीठ तयार करून दिलं. शाळा, ई-लर्निंग स्कूल, जे सेवन वंडर स्कूल, जे सेवन वंडर गार्डन, ते आजपर्यंत कुठं दाखवा मला, पुणे शहरात कुठं आहे का? नाही, ते आबांनी केलं, बरोबर. आज गोरगरीब विद्यार्थी तिथं मोफत शिकतो.
बरोबर.
मग अजून काय पाहिजे तुम्हाला? मग एक सगळ्यांना दिली ना संधी, एकदा अपक्ष आबांना द्या.
काय चाललंय?
बरं आहे बाबा आमचं.
होय, निवडणूक चालू आहे.
करते. चालू आहे. येईल माझी.
कोण कोण आहे उमेदवार, काय वाटतंय?
माझी आहे की लेक आहे की माझी.
कोण?
Madhuri Misal.
काय म्हणताय?
हा, ते करते लक्ष आमच्यावर, काम करते ती आमची.
हा हा, पुन्हा निवडून येतील असं वाटतंय?
हा करते. हा, निवडायचंच ना तिला, निवडून द्यायचंच आहे तिला.
बर, दुसरे कोण उमेदवार आहेत काय माहिती आहे का नाही?
हा, ते आपल्याला नाही माहिती, एकटीलाच ओळखतो आम्ही. <laughs>
हो. दादा, विधानसभा निवडणूक चालू आहे, माहिती आहे? कुठं राहतं काय?
हो, आम्ही सिंहगड रोडला, माणिकबाग, माणिकबाग, सिंहगड रोड, हिंगणे खुर्द, पर्वती.
कुठला मतदारसंघ? विधानसभा मतदारसंघ कुठला? कोण कोण उमेदवार आहेत काय?
आता सध्या तर चर्चेचं नाव आहे आबा बागुल आहेत, परत मिसाळ आहेत, बाकी दुसरे कोण नाही माहिती आम्हाला.
नाव लक्षात नाही?
नाही, नाव लक्षात नाहीये, पण आम्ही जास्त लक्ष त्यांच्याकडे कोणाकडे देतच नाही.
बरं, काय होईल, कसे फाईट, काय वाटतंय?
फाईट मध्ये तर सध्या आबांचं नाव जास्त आहे.
कसं काय?
कारण ते प्रत्येक घराघरात पोचणारा माणूस आहे. कारण 15 वर्ष तिथून मागं काय कोणी आलं नाही आमच्याकडे आणि 15 वर्षामध्ये विकास कामांचा तर आढावा काहीच नाहीये. आता तुम्ही बघितलंय तर ब्रिजचं काम पूर्ण सगळं अर्ध झालंय. आज 2 वर्ष झाले, 2.5-3 वर्ष होत आले, तरी अजून ब्रिजचं काम नाहीये. त्यांनी 2025ला जानेवारीला देणार होते म्हणून सांगितले. ते संपूर्ण काम अर्धवट आहे. व्यापारी लोक सगळे नाराज आहेत. त्याच्यामुळं व्यापारी वर्ग हा आबा बागुलांना मारणारा वर्ग आहे आणि त्याच्यामुळं असं वाटतं की आबांचं थोडंसं नेतृत्व चांगलं असल्यामुळं आणि त्यांची कामं पण चांगली आहेत. आम्ही बघितलंय स्वतः, सहकारनगर बाजूला जर गेले तर तिकडची जी आहे शाळा म्हणा, गार्डन म्हणा, जे आमच्यासारखा तरुण वर्ग आहे, जो बेरोजगार वर्ग जो आहे जास्त, तो त्यांच्या भागात नाहीये. आमच्या भागात भरपूर म्हणजे कामं नाहीयेत आणि ज्यांना कामं दिलेत त्यांना सगळे खालच्या दर्जाची कामं आहेत. एक पण आमचा सोफिस्टिकेटेड मुलगा नाही की त्याला नोकरी लावली आहे किंवा तो लागलाय कुठं कॉर्पोरेशन. जे आहे ते सगळे खालच्या दर्जाची कामं लावून ठेवली.
प्रॉब्लेम आहे तो वाहतुकीचा.
वाहतुकीचा तर फार प्रॉब्लेम मोठा आहे. ते ब्रिज झाल्यानंतर ना थोडासा फरक पडेल, पण ते होत नाहीये. मला असं वाटतं की ह्या जर पर्वतीमध्ये जर आबांचं नेतृत्व झालं तर 100% हे ब्रिज मला वाटतं एका महिन्यातच हे पूर्ण होईल.
बर, अजून काय काम आहे असे वाटते की व्हायला पाहिजे पूर्ण मतदारसंघामध्ये?
तरुण वर्गाचा कामाचा खूप मोठा प्रश्न आहे. महिला वर्ग पण भरपूर आहे. आज आम्ही बघतो तर सगळ्या शिकलेल्या मुली आबांसाठी आज काही करायला तयार बघतोय आम्ही स्वतः. ज्या आमच्या दारात ज्या मुली आल्यात पॅम्पलेट वगैरे घेऊन, त्या शिकलेल्या मुली सगळ्या, त्या मुली सांगतात की आबांनी आम्हाला निदान एवढं तरी काम चालू करून दिलं, म्हणजे इथून पुढे पण आमचे काम चालू राहतील. मग एवढं सांगून सुद्धा अजून त्याच्या पलीकडे काय विचार करायचा?
कोण कोण उमेदवार आहेत काय पर्वतीमध्ये?
माधुरीताई मिसाळ ह्यांच्याबद्दल आम्हाला जास्त माहिती आहे आणि आम्हाला कन्फर्म माहिती की तेच निवडून येतील.
कसं काय?
कारण त्यांची कामं खूप चांगली आहेत आणि चांगलं काम केलंय. म्हणजे आता मी तुम्हाला उदाहरण सांगायला गेलं तर पर्वती डोंगरावरची कामं किंवा तळजाई आणि बिबवेवाडी भागात गेलात तर तिथली रोड पहा किती छान केली आहेत आणि तिथे जे EIC जी हॉस्पिटल आहे त्यांनी खूप छान केलेलं आहे काम तिथे. जे ह्या भरपूर गोष्टी आहेत की त्यांनी खूप छान कामं केली आहेत, म्हणून आम्हाला असं वाटतं की माधुरीताई मिसाळ येतील.
यावेळेस टफ फाईट दिसते असं वाटतंय का तुम्हाला काय?
हो आहे, खूप आहे. मग त्या टफ फाईट मधून पण आम्हाला असंच वाटतं की माधुरीताई मिसाळच येतील.
माहित आहे?
होय.
कधी आहे मतदान वगैरे?
20 तारखेला आहे.
बरं, पर्वतीत आहेत आपण, कोण कोण उमेदवार आहेत तिथं?
इथं Madhuri Misal आहेत, परत आबा बागुल आहेत, Ashwini Kadam आहेत आणि संभाजी ब्रिगेडचे काय अविनाश म्हणून आहेत.
बरं, कसा आहे सामना पर्वतीत?
सामना म्हणजे आता तिरंगी लढत आहे इथं. हा, तर तिरंगी लढतमध्ये शोर तर आता दिसतंय आम्हाला, आबा बागुल एकदम परफेक्ट आहेत.
अपक्ष आहेत तरी परफेक्ट आहेत मग.
हो, कारण का ते 6 वेळेसचे नगरसेवक आहेत. हा, आणि काँग्रेसचे कट्टर आहेत.
काँग्रेसचे कट्टर आहे म्हणतात, त्यांना काँग्रेसनेच उमेदवार दिले नाही.
हे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. हा हा म्हणजे आमदारकीला काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, म्हणजे काँग्रेसलाच उमेदवारी होती, पण आता युतीमुळं ते अश्विनी Kadam यांना ते मिळाली. हा, पण त्यांना उमेदवारी मिळायला पाहिजे होती.
बर, काय होईल शेवटी आता मग?
हा,
पर्वतीतली जनता काय करेल असं वाटतं?
पर्वतीची जनता आबा बागुल यांना 101% निवडून देणार.
काय एवढं कामं काय झाली की तुम्ही डायरेक्ट म्हणता 101% निवडून?
हा, अहो एवढी शाळा बांधली, इंग्लिश स्कूल, आमच्यासारख्या झोपडपट्टीतल्या लोकांसाठी इंग्लिश मिडियमला आम्ही जाऊ शकत नाहीये.
हा हा
हा, आज लाख लाख रुपये, 2-2 लाख रुपये आम्ही डोनेशन देऊ शकत नाही.
हा
आमची एवढी ऐपत नाहीये 2 लाख रुपये डोनेशन द्यायची आणि 1.5 लाख रुपये डोनेशन द्यायची.
हा बरोबर. हा.
हा, परत एवढ्या बागा बांधलेल्या आहेत आणि त्यांच्या वस्तीमध्ये, त्यांच्या प्रभागामध्ये त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
कोण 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 उमेदवार आहेत पर्वतीत काय?
हो, आता निवडणूक चालू आहे. पर्वती मतदारसंघामध्ये जवळजवळ 14-15 जण आहेत वाटतं निवडणुकीला उभे राहिलेले.
बर, कोण त्यातल्यात मेन कोण वाटतंय उमेदवार, कोण कोण आहेत?
नाही, पर्वती मतदारसंघामध्ये आता सध्या तर चुरस चालू आहे. म्हणजे एकमेकाच्या ह्याच्यावर प्रतिस्पर्धेवाले मिरवणुका, तुमच्या रिक्षा फिरवतात, कॉर्नर सभा घेतात, त्याच्या ह्याच्यावरून त्यांना किती प्रतिसाद भेटल हे त्यांच्या ह्याच्यावर आहे.
हम्म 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 हम्म
पण जनतेला काय पाहिजे? सत्ताधारी एक सांगतो, विरोधी पक्ष एक सांगतो, पण इथं कामगार वर्ग आहे महाराष्ट्रामध्ये, शेतकरी आहे, इथं रस्त्याचे अरुंद काम आहेत, रुंद व्हायला पाहिजेत, तुमचे उड्डाणपूल व्हायला पाहिजे, जशी मेट्रो काढली तशी मेट्रोचं जाळ पसारा व्हायला पाहिजे आणि वाहतुकीचा अडथळा हा कमी कसा होईल याची दक्षता घ्यायला पाहिजे.
हम्म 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 हम्म
उदाहरणार्थ वाहतुकीचा अडथळा झाला की शाळा, IT park याच्यावर परिणाम होतो.
हा, बरोबर.
आणि कसं कष्ट हे कोणाला चुकत नाही. निवडणुका येतात, आमिष दाखवतात, आम्ही हे करू ते करू, एकदा निवडून गेले की सगळे. पाण्याचे प्रश्न अजून ह्या पुणे शहरामध्ये सुटलेला नाहीये. टँकरने पाणी येतंय, ते पाणी विकत घ्यायला लागतंय, ते काय फुकट देत नाहीये.
हम्म
आणि ते देताना वाट बघायला लागते तो टँकरची. टँकर मुक्त अजून पुणे शहर नाही झाले. तुम्ही हा काय ते इंग्रजीमध्ये बोलताय, आबट झाले आणि हे झाले, ITI आले. अरे ही तर लोकांना अन्नाला रोजंदारीला जायला लागतं. दांडेकर पुलावर आमच्या इथं रोजंदारीचे लोक उभे राहतात, त्यांना रोजंदारी भेटेल का नाही हे सांगता येत नाही. त्याला त्यांनी पर्याय काय उभा केला, 3 चाकी सायकल. म्हणजे एक इंच पोटासाठी 12 तास काम करायला लागतं ह्या लोकशाहीमध्ये. आणि लोकशाहीचे तुम्ही नुसतंच लोकशाही लोकशाही.
इथं पर्वती मतदारसंघात विधानसभेची निवडणूक चालू आहे, माहिती आहे?
हो, माहिती आहे.
कधी आहे मतदान वगैरे काय?
20 तारखेला आहे.
20 तारखेला जाणून करणार मतदान?
हो, करणार.
बरं, कोण कोण उमेदवार आहे काय माहिती आहे?
आम्हाला तर आबाच माहिती आहेत.
काय वाटतं तुम्हाला, काय होईल विधानसभा निवडणुकीत?
आबा येतील आपले निवडून.
कसं काय?
आबांचा जनसंपर्क आणि त्यांची कामं खूप चांगली आहेत पर्वती मतदारसंघ, त्यामुळे आबा येतील.
काँग्रेसने तर त्यांना अधिकृत उमेदवारी दिली नाही, कसं बघताय?
आता ते पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पण आबा तरी त्यामधून निघतील बाहेर.
निघतील. पुढच्या विरोधकांचं आव्हान दिसतंय का इथं, काय कसं?
आव्हान जरी असलं तरी आबा त्याला तरुण येतील.
निवडणूक चालू आहे, पर्वतीत कोण कोण उमेदवार आहेत?
पर्वतीत भरपूर जण आहेत आता सध्या. Ashwini Kadam आहे, Aba bagul आहे आणि अजून शिवसेनेचे कोणतरी आहेत. भरपूर जण आहेत आता, अशा अपेक्षा पण आहेत.
कोण येईल असं वाटतंय?
आता तर भाजपच येईल यामध्ये.
माधुरीताई पुन्हा?
हो, माझं मिसाळमध्येच हे काम आहे.
कसं काय?
का की त्यांची कामं पण भरपूर आहेत ना सध्या. कामं पण भरपूर आहेत आणि सध्या त्यांचे या भागात आहे ना, एवढ्या भागामध्ये कामं भरपूर आहेत आणि बाकीच्या ठिकाणी पण कामं ते या भागात असून दुसऱ्या भागात असून तरी पण कामं भरपूर चालू आहेत त्यांचे पण सध्या. मग त्यांच्या मताने जास्त करून आहे ना, मग पक्षाबरोबर म्हणून नाही म्हणत का, हे त्यांची कामं भरपूर आहेत, सामाजिक कार्यकर्ते भरपूर आहेत असं आहे.
असं माधुरीताई.
हो, पण भरपूर लोकांना अशी मदत बिदत भरपूर. आणि आता आमच्या इथं त्या 2-3 वर्षापूर्वी पूर आलता ना तेव्हा, पण त्यांनी भरपूर मदत केली होती इथं. इथं आपल्या वार्डमध्ये भरपूर आहे. तेव्हा अख्खा पाण्यामध्ये होतं ना इथं एवढं, ते लोक लगेच आलते लगेच इथं रात्रीच्या टायमाला.
काका, राहायला कुठं?
जनता वसाहत, पर्वती, पुणे 9.
बर, विधानसभा निवडणूक चालू आहे.
हो.
कोण कोण उमेदवार आहेत पर्वतीत?
पर्वतीमध्ये मिसाळ आहे, त्याच्यानंतर आबा बागुल आहेत, त्याच्यानंतर हे आहेत आपलं चालू काय त्यांचं नाव?
आठवण आहे?
कदमबाई. कदमबाई.
काय होईल तिघांमध्ये?
तिघांमध्ये आबा बागुले सीट लागायला पाहिजे.
कसं काय?
कारण त्यांनी एवढ्या सुविधा केल्यात 45 वर्षामध्ये गरिबांच्या, कोणी असो, प्रत्येकाचं त्यांनी चांगलं केलेलं आहे, त्यांच्या पाठीमागं आम्ही आहे निवडून देण्याकरता. आणि 15 वर्षे मिसाळला निवडून दिलं, 5 वर्षांनी एकदा वस्तीमध्ये येतात जनता वसाहतमध्ये, त्याच्यानंतर बेपत्ता त्यांचा. तर आम्हाला आबांना निवडून द्यायचे.
माधुरीताई मिसाळे, अश्विनताई कदम आहेत, एवढेच माहिती आहे, बाकीचे नाही माहिती.
काय होईल पर्वतीत यंदा?
नाही नाही, माधुरीताई मिसाळच येतील.
कसं काय?
कारण की त्यांनी काम केलेत चांगले ह्याच्या आधी, ते माहित तेवढं आम्हाला.
बर, काय कामं केली, काय कसं मदत होली?
हा?
कामं काय केली आज तुमच्या बघण्यात?
म्हणजे बघितलं आम्ही, आता मदत तर करतातच ते, कारण की 4 वर्षापूर्वी आमच्या इथं पूर आलता, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलाय.
बर.